लहान असो की मोठी असो, गणपती बाप्पा आले की सर्वांचा एनर्जी किंवा उत्साह जो असतो तो हाय लेवलचा असतो. रोज रोज तूच बाप्पांचं सर्व काही करते, आम्हाला काहीच करायला मिळत नाही, म्हणून आज जे आहे आम्हीच बाप्पांसाठी मोदक करू असं काहीचं काहीसं आरु पिहूचं जे आहे चाललेलं. म्हटलं ठीक आहे बाबा, एका अटीवर तुम्हाला परमिशन देते की माझा गॅसच्या ओट्यावर पसारा करून ठेवायचा नाही. दोघंही तयार झालेत आणि त्यांचा महिन्याभराचा बिस्किटांचा कोटा जो आहे त्यांनी आज मोदकसाठी वापरायचं ठरवलं. म्हटलं ठीक आहे, तुमचे बिस्किट तुमचे बाप्पा, काय करायचं ते करा. बिस्किटांपासून क्रीम तर वेगळं इझिली झालं, पण ड्रायफ्रूट चॉप करणं इतकं काही इझी नव्हतं. पिहूने स्वतःची पूर्ण ताकद पणाला लावली आणि कसे तरी ड्रायफ्रूट जे आहेत चॉप केलेत. आरोहीने बघा इथे थोडं थोडं दूध घालून मस्त डो तयार केला आणि पिहू इथे ते सर्व जे आहे टेस्ट करायचं काम करत होता. क्रीम स्मॅश केली त्यांनी, त्यामध्ये भरपूर ड्रायफ्रूट घातलं आणि आत्ता वेळ होती मोदक बनवायची. दोघंही इतके एक्सायटेड होते. इव्हन मला म्हणजे व्हिडिओ शूट करायचीही परमिशन नव्हती. पिहू कधी व्हिडिओ शूट करत होता तर कधी आरोही करत होती. अशा प्रकारे आजचे गणपती बाप्पांचे हे मोदक आणि हा व्हिडिओ म्हणजे शूट करणं वगैरे सर्व त्या दोघांनीच केलं. फक्त ज्या व्हिडिओला व्हॉइस जो आहे तो मी देते आहे. चला, गणपती बाप्पांचे अशा प्रकारे जे आहे मोदक बनवून तयार झाले. मध्ये मध्ये माझं येणं जाणं चाललेलंच, म्हणजे भीती होतीच मनात, मेस करतील किंवा नासधूस करतील, पण तसं काहीही न करता त्यांनी सक्सेसफुली जे आहेत गणपती बाप्पांसाठी मोदक बनवले, तेही न भांडता. चला बाय.